एकीकडे नवीन वर्षाची सुरुवात होते, लोक नवीन संकल्प करतायत, अनेक जण नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करत आहेत, तर दुसरीकडे कोरेगाव भीमा येथे आज 207वा शौर्य दिन साजरा करण्यात येतोय. शौर्य दिनाच्या निमित्ताने कोरेगाव भीमा इथे विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी लाखो नागरिकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे. आज या लढाईला 207 वर्ष पूर्ण होतील, पण तुम्हाला हा दिन साजरा का केला जातो, या दिवसाचा इतिहास काय आहे, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कोरेगाव इथे 1 जानेवारी 1818 मध्ये एक ऐतिहासिक लढाई झाली. त्यावेळी पुण्यावर ब्रिटिशांचे राज्य होते. पुण्यातील पेशव्यांचा बालेकिल्ला इंग्रजांच्या ताब्यातून परत मिळवण्यासाठी ही लढाई british आणि दुसरे बाजीराव पेशव्यांमध्ये झाली होती. पेशव्यांकडे तब्बल 28,000 सैनिकांची बलाढ्य फौज होती, तर ब्रिटिशांकडे फक्त 800 सैनिक होते. यामध्ये ब्रिटिशांच्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री या तुकडीत विविध जाती धर्माचे 500 सैनिक होते. इंग्रज सैन्याचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन यांनी केले. या युद्धात इंग्रजांच्या सैनिकांनी अतुलनीय धैर्य आणि शौर्य दाखवले व पेशव्यांच्या सैन्याला तब्बल 12 तास रोखून धरले. ब्रिटिशांची मोठी तुकडी येत असल्याची माहिती मिळाल्यावर पेशव्यांनी माघार घेतली आणि ब्रिटिशांना विजय मिळाला. या युद्धात विजय मिळाल्यानंतर ब्रिटिशांनी कोरेगाव भीमा येथे vijaysthambh उभारला. या स्तंभावर युद्धात धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावे कोरलेली आहेत. हा vijaysthambh ब्रिटिशांच्या विजयाचे प्रतीक बनला. दरवर्षी 1 जानेवारीला या विजयस्तंभाजवळ शौर्य दिवस साजरा केला जातो. पेशव्यांच्या राजवटीत दलित समाजाला प्रचंड छळ, अपमान आणि अन्याय सहन करावा लागत असे. त्यांच्या मूलभूत अधिकारांवरही गदा आणली जात होती. मात्र या विजयाकडे पाहण्याचा भारताचा वेगळा दृष्टिकोन असून यामध्ये धारातीर्थ पडलेल्या सैनिकांच्या सन्मानाला सलाम म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. कोरेगाव भीमा येथील लढाई दलित समाजासाठी केवळ एक विजय नसून अन्यायाविरोधातील लढ्याचे प्रतीक आहे. या लढाईत दलित सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्याला पराभूत करून आपले शौर्य दाखवले. त्यामुळे कोरेगाव भीमाच्या लढाईला दलित समाज विशेष महत्त्व देतो. कोरेगाव भीमा येथील लढाई ही फक्त इंग्रज आणि पेशव्यांमधील युद्ध नव्हतं, तर ती एका समाजाच्या अन्यायाविरुद्ध उभारलेल्या लढ्याची कहाणी आहे. vijaysthambh हा त्या शौर्याचा आणि धैर्याचा साक्षीदार आहे. शौर्य दिवस हा दलित समाजाला प्रेरणा देणारा दिवस असून त्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक मानला जातो. अशाच नवनवीन माहितीसाठी या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.